शेतकरी नेत्यांनी मुख्यमंत्र्यांना फसवलंय की मुख्यमंत्र्यांनी शेतकरी नेत्यांना फसवलंय? कारण की बैठक तर 7 वाजता सुरू होणार होती, ती 8 नंतर सुरू झाली. मुख्यमंत्री तर त्या ठिकाणी लवकर पोहोचले होते, पण ती बैठक लवकर का सुरू झाली नाही? तर हे मुख्यमंत्री इकडं अधिकाऱ्यांशी मिटिंग करत बसले होते आणि अधिकाऱ्यांशी मिटिंग करत असताना त्यांनी 4 महिन्यापूर्वी जो GR काढायचा समितीचा, ती काल समिती गठीत केली. ते परदेशी त्याचे चेअर म्हणजे अध्यक्ष केले, 9 जणांची समिती गठीत केली, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि त्यानंतर ते शेतकरी नेत्यांच्या बैठकीमध्ये गेले. 2 तास त्यांचा एकच सूर होता की मला तारीख देता येणार नाही. शेतकरी नेते विशेष करून अजित नवले, बच्चू कडू हे उठले होते की आम्ही तुमच्या बैठकीचा त्याग करतोय, आंदोलनाला परत जातो, रेल्वे रोको करतोय. त्यानंतर 2-2.5 तासानंतर या मुख्यमंत्र्यांनी ऐकलं आणि तारीख दिली. हे लोक खूप धूर्त आहेत. नागपूरला लाखो लोक सांभाळणं सोपी गोष्ट नाही. टीका करणाऱ्यांना काही आहे, आम्ही स्वतः त्या ठिकाणी होतो. 2 दिवस आंघोळी आणि जेवायचा मेळ नव्हता.